नमस्कार श्रोत्यांनो, आजच्या आपल्या सत्रात स्वागत आहे. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, अंतर्मनाची ताकद आणि आकर्षणाचा नियम. आणि हो, ही चर्चा मुख्यत्वे Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांवर आणि लेखनावर आधारलेली आहे. त्यांच्या सखोल माहितीचा आपण मागोवा घेणार आहोत. आज आपलं मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर आपले विचार, आपल्या भावना, आपल्या श्रद्धा या सगळ्या गोष्टी आपल्या वास्तवाला, म्हणजे आपल्या रोजच्या अनुभवांना कशा आकार देतात हे विद्यानंद यांच्या दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे आपण जसा विचार करतो तसंच आपल्यासोबत कसं घडतं यामागचं शास्त्र काय आहे ते बघूया. खरं सांगायचं तर ही कल्पनाच किती विलक्षण आहे, नाही का, की बाहेर जगात जे चाललंय त्याहीपेक्षा आपलं आतलं जग, आपलं मन जास्त प्रभावी असू शकतं. कमालच आहे. जणू काही आपल्या प्रत्येकात एक पॉवर आहे जी आपल्या जीवनाची दिशा ठरवते. ओके, चला तर मग ह्याचा जरा खोलात जाऊन विचार करूया. सुरुवात करूया अंतर्मनाच्या संकल्पनेपासून. हे अंतर्मन म्हणजे हं, नेमकं काय प्रकरण आहे? विद्यानंद काय म्हणतात याबद्दल? कसं काम करतं हे आपलं आतलं जग?
हो, सुरुवात अगदी योग्य आहे. विद्यानंद यांच्या लेखनानुसार बघितलं तर अंतर्मन म्हणजे आपल्या अस्तित्वाचा गाभा आहे. एक प्रचंड मोठी अदृश्य शक्ती असलेलं केंद्रच जणू. हे फक्त आपलं विचार किंवा भावना साठवण्याचं ठिकाण नाहीये. नाही, उलट ते एक अत्यंत संवेदनशील क्षेत्र आहे, जिथे आपले खोलवर रुजलेले विश्वास, आपल्या सवयी, आपल्या इच्छा, भीती ह्या सगळ्यांचं एक मिश्रण असतं. विद्यानंद म्हणतात की बाहेरची परिस्थिती कशीही असो, चांगली किंवा वाईट, त्याने फार फरक पडत नाही. शेवटी आपल्या अंतर्मनाची अवस्था काय आहे तीच आपल्या अनुभवाचा दर्जा ठरवते. त्यांचे एक छान उदाहरण आहे. अंतर्मन म्हणजे एक सुपीक जमीन. तुम्ही त्यात जे काही पेराल तेच उगवणार, मग ते सकारात्मक विचारांचं पीक असो किंवा नकारात्मक. आणि हो, एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आपण जे विचार, ज्या भावना सतत मनात घोळवतो त्या काही फक्त डोक्यातले क्षणिक विचार नसतात. विद्यानंद स्पष्ट करतात की या विचारांना आणि भावनांना एक विशिष्ट ऊर्जा असते, एक व्हायब्रेशन असतं. हे व्हायब्रेशन हळूहळू आपल्या अवचेतन मनावर म्हणजेच सबकॉन्शियस माइंडवर कोरलं जातं. आणि मग काय होतं, आपलं अवचेतन मन त्या व्हायब्रेशन्सना मॅच होणाऱ्या घटना, व्यक्ती, परिस्थिती आपल्या आयुष्यात खेचायला सुरुवात करतं. म्हणूनच विद्यानंद पुन्हा पुन्हा सांगतात, तुमचं आतलं जगच तुमचं बाहेरचं जग निर्माण करतं.
हं. आणि इथेच विषय अजून इंटरेस्टिंग होतोय. म्हणजे हाच तो प्रसिद्ध आकर्षणाचा नियम, Law of Attraction, ज्याबद्दल विद्यानंद लिहितात. काय आहे हा नियम नक्की? कोणतं रहस्य उलगडतं यातून त्यांच्या मते?
हो हो, अगदी तोच आकर्षणाचा नियम. विद्यानंद याला फक्त एक सायकोलॉजिकल गोष्ट नाही मानत. त्यांच्या मते हा एक नैसर्गिक नियम आहे, जसा गुरुत्वाकर्षणाचा नियम असतो तसा.
त्याचं मूळ तत्व अगदी साधं आहे, पण खूप खोलवरचं आहे. ते म्हणतात, तुम्ही ज्या प्रकारची ऊर्जा, म्हणजे विचारांची, भावनांची या विश्वात पाठवता, अगदी तशाच प्रकारची ऊर्जा असलेले अनुभव विश्व तुम्हाला परत पाठवतं. म्हणजे कसं, आपलं मन जणू एका रेडिओ स्टेशनसारखं आहे. आपण जी फ्रिक्वेन्सी लावू त्याच फ्रिक्वेन्सीचे कार्यक्रम ऐकायला मिळतील, तसंच काहीसं. याची काही उदाहरणं पण दिली आहेत त्यांनी. समजा एखादी व्यक्ती आहे जी सतत पैशांच्या अडचणीबद्दल किंवा अपयशाबद्दल किंवा आजारपणाबद्दल चिंता करतीये, तर ती नकळतपणे त्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह व्हाईब्स निर्माण करतीये. मग तिचं अंतर्मन कसं होतं? मला नेहमी कमीच मिळतं, माझं नशीबच खराब आहे, अशा विचारांनी भरून जातं. आणि मग आकर्षणाचा नियम त्या निगेटिव्ह एनर्जीला प्रतिसाद देतो आणि तिच्या आयुष्यात मग आणखी अडचणी, आणखी अपयश किंवा आणखी आजारपण येत राहतं. विद्यानंद इथे एक महत्वाचा मुद्दा सांगतात की हा नियम काही चांगला किंवा वाईट नसतो बरं का. तो न्यूट्रल आहे. तो फक्त तुमच्या मनातले जे प्रबळ विचार आहेत, ज्या भावना आहेत, त्यांना प्रतिसाद देतो, इतकंच. ह्याच्या उलट जर एखादी व्यक्ती जाणीवपूर्वक आत्मविश्वास, कृतज्ञता, प्रेम आणि समृद्धीचे विचार मनात आणते, आणि हे महत्वाचं आहे, केवळ विचार नाही तर त्या भावना खऱ्या अर्थाने अनुभवते, फील करते, तर तिची ऊर्जा पॉझिटिव्ह होते. विद्यानंद म्हणतात की फक्त वरवरचे पॉझिटिव्ह विचार पुरेसे नाहीत. नाही, त्यामागे खात्रीची भावना पाहिजे, म्हणजे फीलिंग ऑफ सर्टन्टी. जेव्हा अशी व्यक्ती मी यशस्वी होणारच, माझ्याकडे भरपूर आहे, मी एकदम ठणठणीत आहे, अशा विचारांवर फोकस करते आणि तसं वाटायला लागतं तिला, तेव्हा विश्व पण त्याच पॉझिटिव्ह एनर्जीला प्रतिसाद देतं. मग संधी येतात, मदत करणारे लोक भेटतात, परिस्थिती अनुकूल होते. आणि यातली खास गोष्ट म्हणजे विद्यानंद यांच्या मते हा बदल हळूहळू होतो, पण नक्की होतो. जसं बी पेरलं की झाड उगवतंच, तसं.
खूप प्रभावी आहे. विद्यानंद छान वापरलंय. म्हणजे आपले अगदी साधे वाटणारे क्षुल्लक विचारसुद्धा, ते पण आपल्या जीवनाचं भविष्य घडवणारं बीज ठरू शकतात, असं म्हणायचंय त्यांना. याचा आपल्या रोजच्या कृतींवर, निर्णयांवर कसा परिणाम होतो मग?
अगदी बरोबर. विद्यानंद यांच्या लेखनात या उकडाचा अर्थ खूप खोल आहे. ते म्हणतात की आपला प्रत्येक विचार, मग तो चांगला असो किंवा वाईट, तो एक बीजासारखा असतो. आपण जे विचार वारंवार करतो, पुन्हा पुन्हा करतो आणि ज्यांना आपण आपल्या भावनांची जोड देतो, ते विचार आपल्या अंतर्मनाच्या सुपीक जमिनीत रुजतात, खोलवर जातात. आणि एकदा का ते रुजले ना, की मग ते आपल्या नकळत आपल्या सवयी, आपले दृष्टिकोन, आपले निर्णय सगळं काही कंट्रोल करायला लागतात. एक उदाहरण सांगते, विद्यानंद देतात ते. एका व्यक्तीचं उदाहरण आहे. ती व्यक्ती सतत मनातल्या मनात म्हणायची, अरे बापरे, मला लोकांमध्ये बोलायची भीती वाटते किंवा मी कधीच चांगलं प्रेझेंटेशन देऊ शकणार नाही.
हा विचार तिने इतका घोळवला, इतका घोळवला की तो तिच्या अंतर्मनात एक सत्य म्हणून बसून गेला. परिणाम काय झाला? जेव्हा तिला खरोखर बोलायची संधी मिळायची तेव्हा तिचं शरीर आपोआप टेन्शनमध्ये यायचं, आवाज कापायचा, शब्द आठवायचे नाहीत. तिचं अंतर्मन तिच्या वागण्याला त्या रुजलेल्या विचारानुसारच कंट्रोल करत होतं. कळतंय? याच्या अगदी उलट विद्यानंद सांगतात की जेव्हा तुम्ही अडचणीच्या परिस्थितीत सुद्धा मनात हा विचार पक्का करता की मी हे करू शकतो, शकते किंवा यावर काहीतरी मार्ग नक्कीच निघेल, प्रत्येक आव्हान मला काहीतरी शिकवून जातं, तेव्हा तुम्ही एका वेगळ्या प्रकारचं बीज पेरत असता. हा पॉझिटिव्ह ठाम विचार तुमच्या अंतर्मनाला एक वेगळी कमांड देतो. तो तुमच्यात आत्मविश्वास वाढवतो, तुमची प्रॉब्लेम सॉल्व्हिंग क्षमता जागृत करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कृतींना योग्य दिशा देणारी एक प्रेरित ऊर्जा म्हणजे इन्स्पायर्ड एनर्जी तयार करतो. मग तुम्ही फक्त रिॲक्ट करत नाही बसत, तर तुम्ही ॲक्टिव्हली उपाय शोधायला लागता. विद्यानंद यांच्या मते विचारांमधली ही शक्ती फक्त मानसिक नाहीये, ती शारीरिक आणि भावनिक पातळीवरही काम करते.
अरे वा, हे ऐकून खरंच खूप मोटिवेशन मिळते. पण अनेकदा कसं होतं की हे नकारात्मक विचार इतके सवयीचे झालेले असतात की ते काही केल्या जात नाहीत पटकन. मग आपण आपल्या अंतर्मनाला अधिक सकारात्मक बनवण्यासाठी काही करू शकतो का? म्हणजे त्याची ही जी प्रचंड ताकद आहे ती जागृत करण्यासाठी काही ठोस उपाय आहेत का? विद्यानंद यांच्या लेखनात याबद्दल काही मार्गदर्शन आहे का?
हो, नक्कीच आहे. विद्यानंद यांच्या लेखनाचा मोठा भाग याच विषयावर आहे की अंतर्मनाला ट्रेन कसं करायचं. ते मान्य करतात की अंतर्मन हट्टी असू शकतं, जुन्या सवयींना चिकटून बसतं, पण योग्य साधनांनी आणि मुख्य म्हणजे सातत्याने प्रयत्न केले तर त्याला नक्कीच सकारात्मक वळण लावता येतं. त्यांनी काही प्रभावी टेक्निक सांगितले आहेत. पहिलं आणि खूप महत्त्वाचं साधन आहे सकारात्मक स्वसूचना किंवा अफर्मेशन्स. पण विद्यानंद इथे एक महत्त्वाचा मुद्दा सांगतात, फक्त यांत्रिकपणे वाक्य बोलायची नाहीत, रट्टा मारायचा नाही. त्यांनी जी वाक्य निवडली आहेत, उदाहरण, मी दररोज प्रत्येक बाबतीत अधिकाधिक चांगलं होत आहे, माझ्याकडे यश आणि समृद्धी आकर्षित होत आहे, मी शांत आणि संतुलित आहे, ही वाक्य पूर्ण श्रद्धेने आणि ती भावना फील करत म्हणायला हवीत. ते सुचवतात की ही विधानं वर्तमान काळात असावीत, जणू काही ती आत्ताच खरं आहे. आणि विशेषतः सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा आपलं मन शांत आणि जास्त ग्रहणशील असतं तेव्हा शांतपणे ही वाक्य मनातल्या मनात म्हणावीत. नियमित सरावाने काय होतं? ही विधानं हळूहळू जुन्या नकारात्मक विचारांची जागा घेतात. दुसरं अत्यंत प्रभावी साधन म्हणजे मानसिक चित्रण किंवा व्हिज्युअलायझेशन. विद्यानंद याला मानसिक रिहर्सल असंही म्हणतात. यात काय करायचं? शांत बसायचं, डोळे मिटायचे आणि आपलं जे ध्येय आहे, समजा चांगली नोकरी, उत्तम आरोग्य किंवा आनंदी नातं, ते जणू काही आत्ताच साध्य झालं आहे असं स्पष्ट आणि डिटेल्समध्ये चित्र मनात उभं करायचं. फक्त चित्र नाही हा, तर ते ध्येय साध्य झाल्यावर आपल्याला कसा आनंद होईल, कसं समाधान वाटेल, लोक काय म्हणतील हे सगळं अनुभवायचं, पंचेंद्रियांचा वापर करून.
विद्यानंद म्हणतात की अंतर्मनाला शब्दांपेक्षा चित्रांची आणि भावनांची भाषा जास्त चांगली कळते. त्यामुळे हे टेक्निक थेट अंतर्मनावर परिणाम करतं. तिसरं साधन आहे कृतज्ञता, म्हणजे ग्रॅटिट्यूड. विद्यानंद तर कृतज्ञतेला जादुई खिल्ली मानतात. रोजच्या आयुष्यात आपल्याकडे जे काही चांगलं आहे, अगदी कितीही लहान गोष्ट असो, आपलं आरोग्य, आपलं कुटुंब, मित्र, जेवण, राहायला घर, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करायची सवय लावणं. ते कृतज्ञता वही म्हणजे ग्रॅटिट्यूड जर्नल ठेवायला सांगतात. त्यात रोज रात्री झोपण्यापूर्वी दिवसातल्या अशा पाच गोष्टी लिहायच्या ज्यासाठी आपण खरंच आभारी आहोत. त्यांच्या मते कृतज्ञतेची भावना नेगेटिव्हिटीचा प्रभाव कमी करते आणि आणखी पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याकडे खेचून आणते. कारण जेव्हा आपण माझ्याकडे काय आहे यावर लक्ष देतो, तेव्हा काय नाही याची चिंता आपोआप कमी होते. आणि चौथं अत्यंत महत्त्वाचं साधन म्हणजे ध्यान किंवा मेडिटेशन. विद्यानंद ध्यानाला अंतर्मनाची स्वच्छता आणि पोषण असं म्हणतात. रोज थोडा वेळ, अगदी दहा पंधरा मिनिटं जरी शांत बसून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित केलं किंवा एखादा मंत्र जपला, तर मनातला अनावश्यक विचारांचा गोंधळ कमी होतो. मन शांत आणि स्थिर होतं. या शांत अवस्थेत आपण आपल्या अंतर्मनाच्या जास्त जवळ जातो आणि वैश्विक ऊर्जेशी आपलं कनेक्शन सुधारतं. ध्यान नकारात्मक विचार आणि भावना विरघळायला मदत करतं आणि सकारात्मक विचारांना रुजायला जागा करून देतं.
हं. ही साधनं ऐकायला तर खूपच उपयुक्त वाटतात.
नक्कीच.
पण एक कॉमन प्रश्न मनात येतोच आणि कदाचित विद्यानंदांनी पण याचा उल्लेख केला असेल, तर या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे फक्त सकारात्मक विचार करणं, व्हिज्युअलाइज करणं किंवा आभार मानणं एवढं पुरेसं आहे का, की याच्या पलीकडे जाऊन अजून काही करायला लागतं? कारण बरेच लोक म्हणतात की आम्ही हे सगळं करतो, पण तरी अपेक्षित परिणाम मिळत नाही.
अगदी अगदी कळीचा मुद्दा आहे हा आणि विद्यानंद यावर खूप जोर देतात. ते स्पष्ट करतात की आकर्षणाचा नियम काही जादूची छडी नाहीये की फक्त विचार केला आणि झालं. सकारात्मक विचार, व्हिज्युअलायझेशन, कृतज्ञता हे खूप महत्वाचे आहेत, पण ते इक्वेशनचा फक्त एक भाग आहेत. दुसरे दोन अत्यंत महत्वाचे घटक आहेत. एक म्हणजे दृढ विश्वास आणि दुसरा म्हणजे सातत्यपूर्ण कृती. पहिला घटक विश्वास. विश्वास म्हणजे काय? विद्यानंद म्हणतात की विश्वास म्हणजे फक्त आशा नाही किंवा इच्छा नाही, तर ती एक अढळ श्रद्धा आहे, म्हणजे अनशेकेबल फेथ. मनात कोणतीही शंका न ठेवता, जर तर न ठेवता ही खात्री बाळगणं की मी जे ध्येय ठरवलं आहे ते माझ्यासाठी योग्य आहे आणि ते साध्य होणारच आहे योग्य वेळी. हा विश्वास म्हणजे तुमच्या अंतर्मनाला दिलेला स्पष्ट सिग्नल की तुम्ही तुमच्या ध्येयासाठी कमिटेड आहात.
विद्यानंद म्हणतात की अनेकदा लोक पॉझिटिव्ह विचार करतात, पण मनात कुठेतरी कोपऱ्यात शंका असते. अरे, हे खरंच होईल का? माझ्या बाबतीत कसं घडेल? ही जी शंका आहे ना, तीच आकर्षणाच्या नियमाच्या आड येते. आणि दुसरा तितकाच किंबहुना जास्त महत्वाचा घटक म्हणजे कृती, ॲक्शन. विद्यानंद याला प्रेरित कृती, इन्स्पायर्ड ॲक्शन म्हणतात. तुम्ही कितीही स्ट्रॉंग विचार करा, कितीही क्लिअर व्हिज्युअलायझेशन करा, पण जर तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने योग्य सातत्यपूर्ण पावलं उचलली नाहीत तर काहीच होणार नाही. सोफ्यावर बसून श्रीमंतीचा विचार करून कोणी श्रीमंत होत नाही, बरोबर? विश्वास तुम्हाला दिशा दाखवतो, रस्ता दाखवतो, पण कृतीच तुम्हाला त्या रस्त्यावरून पुढे घेऊन जाते. ही कृती म्हणजे अगदी छोटी छोटी पावलं असू शकतात. एखादा कोर्स करणं, काहीतरी नवीन शिकणं, लोकांशी बोलणं, प्लॅन बनवणं, पण ती सातत्याने, श्रद्धेने आणि तुमच्या ध्येयाशी सुसंगत असायला हवी. विद्यानंद म्हणतात की जेव्हा तुम्ही विश्वास ठेवून कृती करता, तेव्हा विश्व तुम्हाला मदत करायला लागतं. योग्य संधी, योग्य माणसं तुमच्या समोर येतात. म्हणून विद्यानंद यांच्या मांडणीनुसार आकर्षणाच्या नियमाचं खरं आणि पूर्ण सूत्र कसं आहे? तीव्र इच्छा प्लस स्पष्ट विचार प्लस दृढ विश्वास प्लस सातत्यपूर्ण प्रेरित कृती is equal to वास्तवनिर्मिती. हे आहे ते सूत्र. जर आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं तर विद्यानंद हेच सांगतायत की आपण आपल्या जीवनाचे फक्त प्रेक्षक नाही आहोत.
नाही.
आपण आपल्या जीवनाचे सक्रिय सहनिर्माते आहोत.
को क्रिएटर्स.
आपले विचार आणि विश्वास हे नकाशासारखे आहेत, पण चालायची कृती आपल्यालाच करावी लागते.
खरंच हे सगळं ऐकल्यावर एकदम स्पष्ट होते की अंतर्मनाची ताकद आणि आकर्षणाचा नियम या काही फक्त थेरीज किंवा आध्यात्मिक कल्पना नाहीत. विद्यानंद ज्या पद्धतीने हे मांडतात ते पाहता हे खरंच जीवनात पॉझिटिव्ह बदल घडवणारे, अगदी प्रॅक्टिकल आणि जवळजवळ सायंटिफिक म्हणता येतील असे नियम आहेत. आपण आपल्या विचारांवर आणि कृतींवर कंट्रोल मिळवून आपलं भविष्य घडवू शकतो, ही कल्पनाच किती शक्तिशाली आहे. खूप आशादायक आहे.
आपल्या जीवनाची दिशा ठरवतो आणि एकदा दिशा बदलली की प्रवास आणि पोहोचण्याचं ठिकाण, डेस्टिनेशन हे सुद्धा बदलतं. आपलं अंतर्मन हे एका अदृश्य शिल्पकारासारखं आहे. ते सतत आपलं बाहेरचं जग, आपलं वास्तव घडवत असतं आणि त्याचवेळी बाहेरचं जग हे आपल्या आतल्या जगाचं आरशासारखं प्रतिबिंब दाखवत असतं. त्यामुळे विद्यानंद प्रत्येकाला स्वतःच्या आत डोकावून पाहायला सांगतात आणि स्वतःला हा विश्वास द्यायला सांगतात, मी माझ्या विचारांचा, माझ्या भावनांचा आणि माझ्या कृतींचा स्वामी आहे, परिस्थितीचा गुलाम नाही. आपल्या अंतर्मनाच्या या प्रचंड शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवणं आणि तिचा सकारात्मक वापर करणं हेच खऱ्या अर्थाने स्वतःच्या जीवनाची सूत्र आपल्या हाती घेणं आहे. इथेच, आपल्या आतच आपल्याला हव्या असलेल्या जगाची निर्मिती सुरू होते.
वाह, खरंच खूप सखोल आणि छान चर्चा झाली आज. विद्यानंद यांच्या विचारांमधून अनेक नवीन गोष्टी कळाल्या.
जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय ह्या चर्चेवर आधारित. जर आपलं आतलं जग म्हणजे आपले विचार आणि विश्वास खरंच आपलं बाहेरचं वास्तव घडवत असतील, तर आजपासून अशी कोणती एक विचारसरणी किंवा कोणती एक सवय आपण जाणीवपूर्वक स्वतःमध्ये रुजवू शकतो, ज्यामुळे आपल्या वास्तवाला एक नवी, अधिक सकारात्मक दिशा मिळायला सुरुवात होईल? या प्रश्नावर विचार करत Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनावर आधारित आजची ही चर्चा आपण इथेच संपूया. पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन विषयासह आणखी सखोल विचारमंथन करण्यासाठी. धन्यवाद.